जर तुम्ही कोकणात येतात तर या मंदिराला जरूर भेट द्या. हे मंदिर आहे वेंगुर्ला तालुक्यातील मोचेमाड या गावात. चारी बाजूला घनदाट अशी झाडी आणि या झाडीमध्ये वसलेले हे एक सुंदर मंदिर. छोटंसं आहे मंदिर, पण इकडची शांतता तुम्हाला नक्कीच भारावून घेईल. या मंदिराच्या आजूबाजूला असलेल्या पक्ष्यांचा किलबिलाटाचा आवाज एवढा भारी वाटत होता ना, जाम जबरदस्त. तुम्ही इथं आल्यावर जरा वेळ बसल्यानंतर तुमच्या शहरातला थकवा दूर झालाच पाहिजे असं हे ठिकाण आहे. थोड्या वेळाकरता तुम्ही या व्हिडिओच्या मार्फत इकडची शांतता अनुभवा. आहे ना मस्तपैकी शांतता. वेंगुर्ल्यापासून शिरोड्याला जात असताना मोचेमाड या गावात हे मंदिर आहे. या देवाचे नाव श्रीदेव करंडेखोल असे आहे. या मंदिराला लागून मोचेमाडचा सुंदर असा समुद्र किनारा पण आहे. जर तुम्ही कोकणात आलात तर या मंदिराला जरूर एकदा भेट द्या. कोकणातील सुंदर असे हे ठिकाण दाखवण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न होता. तुम्हाला माझा प्रयत्न कसा वाटला हे तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.